नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणातील दुधी भोपळ्याची भाजी. भाजीसाठी आपण घेतला आहे एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा. भोपळ्याची साल काढून घ्यायची. भोपळा अगदीच कोवळा असेल तर साल तशीच ठेवली तरी चालेल. भोपळ्याचा दोन्ही साईडचा भाग कट करून घ्यायचा. त्याचे असे मोठे मोठे तुकडे कट करायचे. भाजी करण्यापूर्वी भोपळ्याचा एक छोटासा तुकडा खाऊन पाहायचा. भोपळा कडू तर नाही ना याची खात्री करायची. क्वचित कधीतरी एखादा भोपळा कडू लागतो, त्याची भाजी नाही करायची. भोपळा या प्रकारे कट करायचा. त्यातील मधला कापसासारखा जो भाग असतो तो काढून टाकायचा. त्यानंतर आवडीप्रमाणे छोटे किंवा मोठे तुकडे करायचे. सगळा भोपळा कट करून घेतला की पाण्यामध्ये टाकायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा व चाळणीवर निथळत ठेवायचा. भाजीसाठी हिरवे वाटण काढायचे. वाटणासाठी आपण घेतली आहे कोथिंबीर, खोबरे, लसूण, भाजलेले शेंगदाणे याची आपण साल काढून घेतली आहे, हिरव्या मिरच्या, जिरं एक इंच, दालचिनी, दोन लवंगा, दोन मिरं. भाजीमध्ये टाकण्यासाठी आपण भिजवलेली मूगडाळ घेतली आहे. तुम्ही मूगडाळीऐवजी हरभरा डाळही घेऊ शकता. हे वाटण आपण मिक्सरला वाटून घेऊ. वाटणामध्ये थोडेसे पाणी टाकून वाटून घ्यायचे. वाटण जरा जाडसरच वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यात तेल टाकायचे. तेल आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यावर जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, थोडी हळद टाकायची, चिरलेला भोपळा टाकायचा. तीन ते चार मिनिट तरी भोपळा तेलावर छान परतून घ्यायचा. त्यानंतर थोडेसे मीठ टाकायचे, म्हणजे मीठ सगळ्या भोपळ्यात आतपर्यंत जाते व मिठामुळे भोपळा छान रुचकर लागतो. सहा ते सात मिनिट भोपळा असाच तेलामध्ये परतून घ्यायचा. यामुळे भोपळा पटकन शिजायलाही मदत होते. हा वाफवलेला भोपळा एका भांड्यामध्ये काढून बाजूला ठेवायचा.
हे वाटलेले हिरवे वाटण याच तेलावर परतून घ्यायचे. वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आपण भोपळा परततानाही थोडे मीठ टाकले होते. आता वाटण परततानाही थोडेसे मीठ टाकायचे. मीठ टाकताना अंदाज घेऊनच टाकायचे, भाजी खारट होणार नाही याची काळजी घ्यायची. वाटण छान परतले. आता यामध्ये आपण जो परतून घेतलेला भोपळा साईडला ठेवला होता तो टाकायचा. भिजवलेली मूगडाळही टाकायची. वाटण, भोपळा, मूगडाळ सगळं छान मिक्स करून थोडंसं परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे पाणी टाकून ते पाणी भोपळा शिजण्यासाठी टाकायचे. भाजी ज्या प्रमाणात दाटसर पाहिजे त्या प्रमाणात पाणी टाकायचे. पाणी शक्यतो कोमटच टाकायचे. कोमट पाण्यामुळे भाजी लवकर शिजते व भाजी छान रुचकर होते. कढईवर झाकण ठेवायचे. भाजीला उकळी येईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा. उकळी आल्यानंतर गॅस कमी किंवा मध्यम करायचा. झाकण काढून भाजी शिजली का ते चेक करायचे. ही भाजी तुम्ही कुकरलाही बनवू शकता. कुकरला भाजी बनवताना भाजीमध्ये पाणी कमी टाकायचे व एकच शिट्टी घ्यायची. भोपळा शिजलाय. ही भाजी आपण एकदम कोरडी न करता यामध्ये थोडा रस्सा ठेवलाय. लाल मसाल्यापेक्षा हिरव्या मिरच्यांचे वाटण असलेली भोपळ्याची भाजी ही जास्त रुचकर व चविष्ट लागते. तुम्ही डब्यालाही अशी भाजी बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.